मुंबईमध्ये रोजची ठरलेली लोकल चुकली तरी अनेक मुंबईकर हळहळतात. बसनं, ट्रेननं किंवा विमानानं प्रवासाला निघायचं असेल तरी आपण अगदी वेळेवर निघतो, कारण ट्रेन चुकली, बस चुकली की पुढे सगळा घोळ होतो. म्हणजे विमान प्रवासावेळी तर आपण अगदीच काटेकोरपणे वेळ पाळतो, कारण विमान उडून गेलं तर नुकसानही बरंच होतं. आता अहमदाबाद ते लंडन विमानात एक प्रवासी असा होता जो वेळेवर आलाच नाही आणि त्याला सोडूनच विमानाला टेक ऑफ करावं लागलं. पण ते फ्लाईट पकडण्यापेक्षा ते मिस करणं किती महत्त्वाचं होतं ते गुजरातच्या भूमी चौहानला कळून चुकलंय. बघूयात भूमीच्या या मिस झालेल्या फ्लाईटची गोष्ट. भूमी चौहान गेल्या 2 दिवसांपासून देवाची पूजा करते आणि देवाचे आभार मानते, कारण देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा जबरदस्त अनुभव भूमीला आलाय. मृत्यूच्या जबड्यात जाता जाता भूमी सुखरूप बाहेर पडली. 32 वर्षांची भूमी चौहान तिच्या पतीबरोबर 2 वर्षांपूर्वी लंडनला स्थायिक झाली. 2 वर्षानंतर पहिल्यांदा ती भारतात आली. भूमी भरूचमध्ये तिच्या आईवडिलांकडे राहत होती. सुट्टी संपल्यानंतर भूमी लंडनला परत निघाली. अहमदाबाद ते लंडन AI 171 फ्लाईटचं बुकिंग झालं. सीट नंबर मिळाला 36G. विमानाच्या टेक ऑफचं टायमिंग होतं 1:10 आणि त्यासाठी बोर्डिंग करावं लागणार होतं 12:10. भूमी तिच्या वडिलांसह अहमदाबाद विमानतळावर निघाली, पण नेमकी अहमदाबादमधल्या ट्रॅफिकमध्ये अडकली. बोर्डिंगचं टायमिंग होतं 12:10 आणि भूमी विमानतळावर पोहोचली 12:20. घाईघाईत विमानतळाच्या गेटवर पोहोचलेल्या भूमीला सुरक्षा रक्षकांनी अडवलं. तुम्हाला 10 मिनिटं उशीर झालाय असं सांगून विमानतळावरच्या सुरक्षा रक्षकांनी भूमीला आत जाण्यापासून रोखलं. मला फक्त 10 मिनिटंच उशीर झालाय, मला आत जाऊ द्या, मी इमिग्रेशन आणि सगळी कामं पटापट करेन असं भूमीनं सुरक्षा रक्षकांना सांगितलं देखील. तरीही सुरक्षा रक्षक काही ऐकायला तयार नव्हते. अखेर एअर इंडियाच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांना बोलावण्यात आलं. त्यांच्याशीही भूमीनं हुज्जत घातली. मॅडम, तुमच्या एकट्यासाठी आम्ही फ्लाईट 15 ते 20 मिनिटं उशिरा सोडू शकत नाही असं सांगत एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांनी भूमीला आत सोडायला नकार दिला.
कल एक्चुअली मैं वापस लंदन जा रही थी और मेरी फ़्लाइट का टाइम था 1:10 का, तो हमें पहुंचते थोड़ा 12:20 हो चुकी थी और 12:10 को एयर इंडिया वालों ने चेक इन और सब कुछ करना बंद कर दिया था। मैं वहाँ पे चेक इन K gate पे पहुँचने के बाद मैंने उनसे रिक्वेस्ट भी किया कि अभी 10 मिनट ही थोड़ा लेट हुआ है, तो मुझे जाने दो, जो भी इमिग्रेशन और वो होगा मैं फटाफट से सब क्लियर कर दूंगी, लेकिन उन्होंने और वो उनकी सीनियर स्टाफ भी आए थे, उन सबसे मैंने रिक्वेस्ट की, लेकिन वो तीनों जन ने मुझे वापस ही भेज दिया कि नहीं मैडम, अभी 10 मिनट की आपकी लेट की वजह से हम लोग को और 15 मिनट लेट हो सकता है, तो फिर इसलिए मुझे रिटर्न होना पड़ा था.
लंडनचं फ्लाईट चुकलं आणि पैशांचंही नुकसान झालं असं म्हणून वैतागून भूमी आणि तिचे वडील घरी परतण्यासाठी गाडीत बसले. पुढच्या काही मिनिटात अहमदाबादमध्ये विमान कोसळल्याचं भूमी आणि तिच्या वडिलांना समजलं. ज्या विमानातनं भूमी लंडनला जाणार होती त्याच विमानाचा अपघात झाल्याचं नातेवाईकांनी भूमीच्या वडिलांना फोन करून सांगितलं.
जब पता चला तब हम ऑलमोस्ट एयरपोर्ट से तो घर के लिए निकल चुके थे और हम लोग गाड़ी में ही थे और तभी हमने न्यूज़ देखा कि ऐसा प्लेन क्रैश हुआ है. और at the time I was feeling totally numb and एक तरह से अच्छा मैं अपने भगवान का थोड़ा, माता जी का और सब शुक्रिया कर रही थी कि मैं बच गई, लेकिन दूसरी साइड ये भी था कि ये जो इंसिडेंट हुआ है वो बहुत ही थोड़ा टेरिफाइड है.
भूमी तिच्या छोट्या मुलाला घरी आई-वडिलांकडे ठेवून लंडनला निघालेली. भूमी वेळेवर पोहोचली असती, फ्लाईट वेळेवर मिळालं असतं तर कदाचित आज चित्र वेगळं असतं. पण ट्रॅफिकमध्ये भूमी अडकली आणि अक्षरशः मृत्यूच्या दाढेत.
तो कैसा लगा उस टाइम पे जब ये पता चला?
जब हम लोग एयरपोर्ट के लिए निकले थे और 12:10 का उसका बोर्डिंग का टाइम था, 10 मिनट हम ट्रैफिक की वजह से लेट पहुँचे और फिर उधर भी रिक्वेस्ट किया, फिर भी इन लोगों ने ऐसा बोला कि अभी लिस्टिंग हो चुका है, अभी आपकी वजह से और 15-20 मिनट फ़्लाइट लेट होगी. इसके लिए हम लोग फिर वहाँ से निकल गए और हमको तो मालूम ही नहीं था, लेकिन जब एयरपोर्ट से बाहर निकले तभी ऐसा मैसेज आया परिवार का और न्यूज़ में कि ये प्लेन क्रैश हो गया है.
आपको कैसा लगा कि आपकी बेटी उस फ्लाइट में नहीं पहुंच पाई टाइम पे? तो
हम तो भगवान का, माता जी का शुक्रिया करते हैं कि हम बच गई, बच गई.
पहले
शुक्रिया मानते हैं माता जी का कि उन्होंने हमें बचा लिया, बेटी को बचा लिया, छोटा बच्चा भी साथ में मेरा है.
पहिल्या विमान प्रवासाचं किंवा पहिल्या परदेश प्रवासाचं तिकीट काही जण आठवण म्हणून जपून ठेवतात. भूमी चौहाननं AI 171 विमानाचं तिकीट आता फोटो फ्रेम करून घेतलंय, कारण मिस झालेल्या फ्लाईटनं तिला नव्यानं जगणं बहाल केलंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.